होता तिचा पण आला पूर्ण तो करुण, तिला घालून पैंजण म्हणे बाई तुला मी सांभाळीन त्या खंडोबाची कारभारीन. ए झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीनं झाली बानू धनगरीनं याचबरोबर अनेक गाण्यांची रचना करणारे रचनाकार, निर्माता, लेखक, आदर्श गायक, स्वर सम्राट चंदनजी कांबळे यांनी 10 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील डॉक्टर नंदकुमार गोडगे यांच्या साईबाबा हॉस्पिटलला भेट देत डॉक्टर गोडगे यांच्या कार्याचं कौतुक केलं. आदर्श गायक चंदन कांबळे यांचा डॉक्टर नंदकुमार गोडगे मित्र मंडळाच्या वतीनं यथोचित सन्मान सत्कार यावेळी करण्यात आला आहे. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आदर्श गायक चंदन कांबळे यांच्या कार्यास नमन करत शुभेच्छा दिल्या आहेत. तर यावेळी डॉक्टर गोडगे मित्र मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येनं यावेळी हजर होते.
आज आपलं तळेगाव इतकं धन्य आहे की या देशाचे नामवंत गायक, ख्यातनाम गायक असे चंदनजी कांबळे साहेब आपल्या तळेगावमध्ये आले आणि आपल्या गावचे नंदकुमार गोडगे साहेब यांनी त्यांचा सत्कार केला. याबद्दल आपल्या सर्व गावाच्या वतीने मी चंदन साहेब यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांची गायनाची कला त्यातून प्रबोधन असंच होत राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज आपल्या महाराष्ट्राचे खंडोबाची कारभारीनं झाली बानू धनगरीनं ह्या गाण्यावरती ज्यांनी अतिशय उत्कृष्टपणे हे गायन केलं गीत, ते महाराष्ट्राचे लाडके चंदन भाऊ कांबळे इथं आले. तर मी त्या खंडोबाला अशी प्रार्थना करेल की शिव मल्हार मल्हार उच्चार करी या गोड गोड नामाचा, घडोघडी नाम घेता उद्धार होईल या देहाचा. ज्या चंदन भाऊंनी ह्या खंडोबाचं गाणं गायलंय त्यांचा देहाचा ह्या उक्तीप्रमाणे शिव मल्हाराच्या कृपेने खूप खूप उद्धार हो अशी मी खंडोबाचरणी प्रार्थना करतो. आणि असे हजारो नव्हे तर लाखो गाणे खंडोबा त्यांनी करावा अशी मी त्यांना सदिच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो.
आपल्या तळेगाव नगरीमध्ये महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध गायक, आवाजाचे जादूगर माननीय श्री चंदनदादा कांबळे हे आज तळेगाव या ठिकाणी आले. साईकृपा हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर नंदकुमार गोडगे यांच्या हस्ते आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. खरं तर चंदनदादांची येडूआईवरती खूप श्रद्धा आहे. आपल्या आवाजाने ते सर्व आपल्या प्रेक्षकांना ते मंत्रमुग्ध करतच असतात. आपल्या पहाडी आवाजानं त्यांचं जे गाणं सांगितलं आता की खंडोबाची कारभारीनं बानू धनगरीनं, अशाच प्रकारचे अनेक गाणे त्यांचे हिट होत राहो हीच येडवाईचरणी प्रार्थना करतो आणि दादांना पुढील त्यांच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.